दरम्यान हेमंत गोडसे नाराज असल्याच्या चर्चा आज सकाळपासून रंगल्या होत्या. नाराजीच्या चर्चावरती हेमंत गोडसे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मी पक्ष नेतृत्वावर नाराज नाही असं हेमंत गोडसे यांनी म्हटलंय. मात्र स्थानिक पातळीवर पक्षशिस्त नाहीये असं देखील ते म्हणतायत. याबाबत अनेक वेळेला मी तक्रार देखील केल्याचं देखील हेमंत गोडसे यांनी म्हटलंय. नाराजीच्या चर्चांवरती माजी खासदार हेमंत गोडसे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. एक पत्रकार परिषद हेमंत गोडसे यांनी घेतली आणि त्यांनी आपल्या नाराजीबाबतची भूमिका स्पष्ट केली आहे. स्थानिक पातळीवरती पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यामध्ये एकसंघपणा नाहीये, शिस्त नाहीये असं हेमंत गोडसेंचं म्हणणं आहे.
मला असं वाटतं का शिंदे साहेबांवरती सर्वांना विश्वास आहे, ते प्रत्येकाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी करतायत, परंतु प्रत्येकाला एकाच वेळी सगळ्यांना देणं ते शक्य नाही आणि म्हणून जसजसे वेळ येईल तसं तसं प्रत्येकाला ज्या ज्या लोकांवरती अन्याय झालेले आहेत त्यांचा विचार निश्चित ते करतील आणि त्या संदर्भामध्ये आपली तशी काही नाराजगी नाही.
तर नाराजीच्या चर्चांवरती ही प्रतिक्रिया हेमंत गोडसे यांची मिळालेली आहे.